तुम्ही जर पी एफ खातेधारक असाल तर ऐका ही खुशखबरी. पी एफ खातेधारकांना दिलासा देणारा अपडेट समोर आला आहे. प्रॉव्हिडंट फंडमधील रक्कम काढण्यासाठी लागणारा वेळ आता कमी करण्याचा निर्णय सरकारनं घोषित केला आहे. येणाऱ्या नव्या वर्षापासून पी एफ खात्यातील रक्कम तुम्ही आता ए टी एम आणि यू पी आयद्वारे सुद्धा काढू शकता. होय, ही सुविधा मार्च दोन हजार सव्वीस पासून सुरू करण्याचा मानस भारत सरकारने घोषित केला आहे. केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडवीय यांनी दिलेल्या माहितीनुसार आता पी एफ खातेधारकांना त्यांच्या खात्यातून पंच्याहत्तर टक्के रक्कम काढता येणार आहे. येत्या काळात पी एफ खात्यातून रक्कम काढण्याची ही प्रक्रिया सोपी केली जाणार आहे. त्याकरिता लागणारी कागदपत्र आणि इतर गोष्टी याची पूर्तता करून हा सोपा मार्ग आता पी एफ धारकांना अवलंबता येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अकाउंटवरून पैसे काढण्याऐवजी किंवा विड्रॉ करण्याच्या ऐवजी थेट यू पी आय किंवा ए टी एमद्वारे पी एफची रक्कम वटवता येणार आहे.